मस्त बालचमू सर्वांचं प्रथमतः शाळेच्या वतीने स्वागत करतो. आणि विद्यार्थ्यांची भाषणं ऐकली तर शुभेच्छा देताना माझं भाषण कसं होईल हाच मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस आम्ही विद्यार्थी होतो त्यावेळेस उभं राहून बोलणं एवढं सोपं नव्हतं. आजही जे विद्यार्थी तर भाषण करतात आणि उभं राहून बिनधास्त बोलतात, तर यांची जर ताकद आणि हिंमत पाहिली तर आनंद वाटतो. झेंडे सरपंचाची नात आणि सचिन झेंडेची मुलगी, ते BDO साहेबांनी जे भाषण ऐकलं आणि आज मीही ऐकलं, तर BDO साहेबांनी ग्रामपंचायतमध्ये आणि मराठी शाळेमध्ये सांगितलं की खालच्या मुलाची म्हणजे सोनख्या वस्तीची शाळेची तयारी आणि तिच्या शिक्षकांची तो करून घेतली विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही वाखाणण्याजोगी आहे. आणि आपल्या शाळेचं तालुका पटलावरती नाव काढलं याबद्दल विद्यार्थी आणि पालकांचं आणि विद्यार्थ्यांचंही अभिनंदन करतो. इमारत दर्जेदार बनवली, अण्णा पाटील असतील, गोरखशर्मा असतील, संतोष बेंद्रे असतील, ह्या सर्वांनी मिळून इमारत दर्जेदार बनवली. दर्जेदार जागाही आहे, पण दर्जेदार विद्यार्थी निर्माण करणारे दर्जेदार शिक्षक बी लागतात. आणि ह्या शाळेला दोन शिक्षक चांगले भेटलेले आहेत. आपल्या बालवाडी अंगणवाडी सेविकाही त्याच दर्जेदार काम करत आहेत. ज्यावेळेस सर्व दर्जेदार काम होतं आणि दर्जेदार शिक्षक असतात त्यावेळेस असे गुणवत्ताधारक विद्यार्थी त्यांना स्पार्क त्यांच्याकडे असतो, पण त्यांना वाव मिळण्यासाठी असे शिक्षक असणे गरजेचे आहे. तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने या शिक्षकांचा आपण आदर आणि अभिनंदन करू आणि भविष्यात ग्रामपंचायत पातळीवर त्यांचा सत्कार करण्याचा आम्ही प्रयत्न करू. शाळेला आता ब्लॉक मिळालेला आहे आणि समोर थोडी जागा शिल्लक आहे आणि आज पुढच्या वर्षीचा आराखडा बनणार आहे. त्या आराखड्यामध्ये आपल्याला प्लांटेशन आणि गार्डन याचं नियोजन आपण या आराखड्यामध्ये धरू, कारण तेवढी एक फक्त उणीव राहिलेली आहे. आणि तुम्ही सर्वांनी मिळून जे आता बिबट्यांचं जे धोका होता त्याचा धोका ओळखून निधी केव्हा भेटायचा त्याच्या आधी लोकवर्गणी गोळा केली आणि वॉल कंपाऊंडच्या वरती तार कंपाऊंड करतात. माझाही खारीचा वाटा म्हणून मी माझे 2000 रुपये जाहीर करतो आणि जमाही करतो. पुन्हा एकदा सर्वांना जास्त वेळ नाही घेता मला गावातल्या शाळेतही जायचे आहे, दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो व थांबतो.